AWAZ कसमादेचा. वर्दळीच्या ठिकाणी भरदिवसा घडलेली एक धक्कादायक घटना मालेगाव शहरात समोर आली आहे. रस्त्यानं पायी जाणाऱ्या एका महिलेची सोनसाखळी दुचाकीवरून आलेल्या अज्ञात चोरट्यानं खेचून लंपास केल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. शहरातील लोढा भुवन परिसरात मंगळवारी ही घटना घडली. संबंधित महिला रस्त्यानं पायी जात असताना समोरून येणाऱ्या एका अज्ञात दुचाकी स्वारानं महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओढून घेत पोबारा केला. हा सर्व प्रकार लोढा भवन इथं लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. गेल्या दोन दिवसांपूर्वी येथील बारा बंगला भागातून एका महिलेची सोनसाखळी रात्री साडेआठ वाजता दोन अज्ञात दुचाकी स्वारांनी ओढून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर महिला आणि स्थानिक नागरिकांनी आरडाओरड केली, मात्र चोरटा काही क्षणातच पसार झाला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहे. या घटनेनं शहरात पुन्हा एकदा सोनसाखळी चोरीचे सत्र सुरू झाल्याचं स्पष्ट झाले असून महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.